नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube channel. बरेच दिवस झालं माझं ब्लॉग वगैरे काही नाहीये, म्हणजे गावावरून आली आणि आराम करत होती असं.
आपल्या घरी कोकम झाला आहे.
आपल्या घरी कोकम आलाय. हा, आता 2 दिवस सुट्टी असते कोकमला, 2 दिवस तर हा पूर्ण येऊन झाला गेलाय कोकमला. चला ऑफिसला घेऊन, इकडे घेऊन, तिकडे घेऊन असं बोलतोय. आणि हा मस्त त्याच्याबरोबर खेळतोय आणि काही मोबाईल पण चालवत होता. बोलते मोबाईल नाही चालवणार कोकम बरोबर, बोला आता.
नाही, मोबाईल नाही, त्याला नाही शिकवायचं मोबाईल चालवायचं.
हा, मोबाईल चालवायचं शिकवायचं नाही.
हिंदुस्थान जिंदाबाद.
हिंदुस्थान
हिंदुस्थान जिंदाबाद म्हणतो तो.
हा, माझं बाळ लय हुशार आहे. तर चला आता आपण जाऊया ऑफिसला. बरेच दिवस झाले आता आरामच आराम.
<laughs> मग
मस्त बोंबील हे भरून ठेवा तुमच्यासाठी.
हा,
मी त्या बोंबील खातच नाही.
बोंबील खातो मी.
तुम्ही खाता मग आणा ना आताच.
मी आणेन ना आजच.
बरं झालं मी मसाला केला, म्हणजे मी तिकडे गेलेली ना बबलीकडे, माझा बड्डे होता तेव्हा, तेव्हा मसाला मी सगळं आणून ठेवलं होतं. कांदा गिंदा वाळत टाकला होता वरती, पण पप्पा राहिले म्हणून बरं झालं, ते कुठून तरी पटकन आणलं, म्हणजे तळलं पण भारी झालं.
चांगला झाला का ग मसाला?
हा, नंतर मी तुम्हाला दाखवते मसाला माझा भरतानी.
भारी बनवलेलं आहे.
अजून तेल टाकलं नाही त्याच्यामध्ये, आणि मग ते भरलं, अजून डबा पण भरला, म्हणजे सगळं आणून ठेवलं होतं, भाजायचं तळायचंच राहिलं होतं.
ते मुरण मुरण होते त्याच्यात तेल टाकलं.
मग पप्पाने ते सगळं भाजलं तळलं कुठून आणलं असं केलं.
मग आता काय करते, घरी कोण नाही तर मला करणं भागी ना, नाही तर खराब खराब होऊन जाईल.
हा ना, नाही तर मग ते चक्क्या बंद बंद झाल्या असत्या ना, आणि पावसामध्ये कुठल्या नसतं गेलं. मला दळून नाही चालत, कुठून लागतोय लय.
कुठून चांगला असतो तो.
तुम्हाला सांगते मी, मागचा ब्लॉगचे तर आहे रेसिपी तुम्हाला दाखवलेली, एवढा भारी टेस्टी बनलाय ना
अच्छा.
आता, लयच
हा, लय भारी बनवलं.
मला छोडलं भेटे.
भारी. तुम्हाला मी आता भरतानी मसाला दाखवेल, तोपर्यंत पहिलं ऑफिसवरून जाऊन येते थोडं.
हा,
मला नाही घेऊन
आणि हो, किट्टूला पण घेऊन चालले आज.
कोकणला नाही.
हा, कोकमला पण घेऊन जाईल.
कोकणला आणि तुला.
हा, दोघांना पण घेऊन जाते. फक्त तू पॅन्ट ती काढ आणि दुसरी घाल, मग घेऊन जाईल. हा, त्याला लांब पॅन्ट पाहिजे, लांब पॅन्ट पडल गिडल.
चला चला, ऑफिसला भेटू.
चला भेटूया ऑफिसला.
हा.
हा, पडायला घाबरतं ग बाई माझ्या बाळ. आणि दादा तू काय मला बोलला, मी झोपली होती आणि कोकम आला तर तू काय मला बोलला, काय बोलला?
तिथून कोकवाला ते तिथून आवाज आला मला.
हा, काय आलंय कस तुला आवाज आला? कुठे आवाज आलता?
बाहेरच येऊन उभा होता.
बाहेर उभा होता ना. मला म्हणतो आई आई उठ, सोन्यासारखं कोकम आलं, उठ लवकर. झोपलेली होती मी, थोडीशी झोपली होती. मला तिकडे यायचंच होतं तुझ्याकडे. आले बाबले माझ्या बाईले छाला भेटायला यायचंच होतं मला, पण काय बोलला मला दादा, आले सोन्यासारखं कोकम आलं ले, जांभलं भारी.
हम्म.
हा ना, मी काल खाल्ली होती 2-3, दोन ठेवले. आता हे झालंय, खायचे असतं जांभळं. चला
याला खायचंय
A few moments later.
कोकम आणि किट्टू मस्त चालले आता फिरायला. कुठं चाललं रे फिरायला?
मधून टाकतो ते बाहेरून टाकतो.
ऑफिसला.
बीचोल
बीचवर. <laughs> एका दिवस मामाला सुट्टी बाबा, आणि त्याच्यात बीचवर.
बीच
हा ना.
हा, मामा गाडी चालू चालू पार हे झालेत,
हा ना, आज आम्हाला जायचं होतं पण राहिलं.
थकले.
थकले. आणि बाबा मस्त पुढे बसलेत आज, बाबाची बारी.
पण मी हातोय
किट्टूचे बाबा मस्त पुढे बसले का?
मग तुम्हाला बसा, तुम्ही बसा, माझं काय नाही, मागची जागा आहे माझी.
नाही बाबा, आम्हाला नका, आम्हालाच बरे. उलट मागले भारी निवांत,
हा मग
कोको
पुढं इकडे तिकडे सगळं बघावं लागतं माहितीये का.
हे पाहू आपल्या इथं आपल्या एरियामध्ये कसं मंदिर बनलंय.
ए गाडी बघ ना बाबा, लयच भारी बनवलं,
हे बा मंदिर किती भारी झाले.
भारी बनलं ना?
खूप मस्त केलं.
काम चालू आहे अजून.
असं मंदिर आहे मध्ये छोटं वाला कुठचं?
हे काय हेच आहे ना इथे अजून
तेच आहे बाई. आणि झाडं बघ बबली,
ये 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 तेच आहे.
ते येईल ते वरती.
बबली झाडं बघ, मी लावलेली पुरतं सगळ्या रस्त्याने.
वडाचं झाड आहे ना.
हा
हे बाई झाडं आली बा भारी.
कोणती झाडं लावले तुम्ही?
हे काय लागले.
कोणते झाडे बघा लाव इकडे, झाडे पाहिलेत लय भारी. ते म्हणते कुठले झाडे तर तुम्ही तिकडे दाखवायला.
हा. अरे मग आता लाईन दाखवला ना, असं अँगल मध्ये दाखवला ते दाखव.
बरोबर दाखवत आहे.
बरं झालं झालं.
मग
बबली आवडलं तुला?
लयच भारी, मस्त एकदम, खूप छान केलं.
इथं पाय धुवायला नळ वगैरे करायचं.
हा इथे बरं का, पाय धुवायला ना एक नळ बाहेरच ठेवायचा.
हा
इथं नळ, हा इथे
इथं एंट्री आहे ना, तिकडे ठेवायचा असं बॅक साईडला.
हा
हे कोपऱ्यात ठेवला.
हा, म्हणजे पाय धुवूनच मध्ये जायला.
हा ना हा आवडलं बोलली तुला मंदिर?
दे ना मोबाईल.
हे बघ.
एक नंबर आहे, मस्त.
मस्त. आमच्या गल्लीमध्ये मंदिरच नव्हतं तिथं.
हा ना,
आपलं बुद्धविहार आहे आपल्या ऑफिसच्या बाजूला, पण
हा नाही बरं झालं हे
मंदिर नव्हतं ना.
इकडे मग आता हे सगळे आणि झाडं पण बा एवढं मोठं मोठे आले.
महादेवाचं ना, महाकाळेश्वर.
हा
आणि इकडं याचं पण झाड आहे ना आपलं, काय
कसलं
इथं तो एक साप राहत होतो कुठं?
आम्ही इथं तर ना, म्हणून तर मी हे केलं ना,
बरं झालं
मोठावाला साप.
म्हणून मोठावाला होता म्हणून तुम्ही मंदिराचं हे केलं. तर आम्ही लहान लहान हे होते तेव्हाच मी बोलली होती.
आणि तो इथेच राहायचा कंटिन्यू.
हा इथंच राहायचा एवढा.
आता हे काम चालू असताना पण निघालेलं ना.
हा तेव्हा पण निघालेला, तेव्हा कोणाचेच घर नव्हते बा.
खूप मस्त बांधलं मंदिर.
आता भारी आवडलं ना किट्टूला पण आवडला.
खूप भारी आहे. आणि बेलाचं झाड आहे ना ते लावलेलं,
हा
हा ते लावलेलं बेलाचं. आणि हे बघ याच्यात वड पिंपळ, पण पिंपळ कोणी काढून टाकला काय माहिती ग.
बरं झालं. हा का,
हा ना मी लई ओरडलेलो, पण काढल्याला काय माहितीच पडलं नाही कोणी काढला तर.
मग अजून एक लावायचं ना. पण असं बांधून का घेतलं झाड?
आता बघते ना काय बांधून घेतला मग वरचा लाईनीत वाढवण्यासाठी
अगं मग ते एक लाईनीत वाढायला पसरायला नको असं.
असं.
व्यवस्थित वाढेल ना मग त्याच्यामुळे. आणि जेवढे झाड आहेत ना तेवढे आलेत प्रीतम बरं.
हा, ते काय सगळे आले
एक पण झाड हे नाही झालं, गेलं नाही, जळालं नाही. उन्हाळ्यामध्ये लावलेत आणि पूर्ण रुजले झाड, अख्ख्या रोडनं
सगळे आले.
ते भारी होईल जेव्हा ते
झाडच झाड.
हे किती
बनतील ना.
हा पाय ना, पाय ना बबली बघ तिथून तिथून.
सावली देणार झाड पाहिलं दिसतंय ना.
आणि पप्पा जाऊन पाणी पण टाकतात बरं, पण लोक पण काळजी घेतात सगळेजण.
हा, भारी.
चला ऑफिस उघडू चला.
चला.
मस्त बिर्याणी बनवते आता. आणि घरी आली माझी सुनबाई.
सर का तुम्ही आता मीच बनवते जेवण.
तर मी नको बनवते मी.
ये कौन है बे?
नाही बनवते काय बिर्याणी बनवायची का?
हा बघा बिर्याणी बनवते लय भारी.
बनवते, मीच बनवते.
नको नको बनवते मी, तू मस्त जेवून जा.
द्या ना मग काहीतरी वाटण वगैरे तरी काढून देते तुम्हाला.
वाटण वाटण काढून दे, पण बाकीचं मी बनवते.
हा.
तू ड्रेस वगैरे चेंज कर. ड्युटीहून आली ना, अशीच आली ती. तर मी सांगितलं लय दिवस झालं आली नाही.
हा.
तर मी सुनबाईला म्हटलं की बाई आम्ही तिकडे होतो तर शिवा कुठे गेलाय?
भरपूर लसूण वगैरे सगळं. शिवा मुंबईला आहे, भाईंदरला.
मुंबईला गेलाय.
आणि माझ्या मोठ्या भावाची लेकाची सून.
हाय. मोठ्या मुलाची सून आहे.
सून आहे
हा
लेकाची नाही, मोठ्या भावाची
मोठ्या नाही नाही
लेकाची बायको.
म्हणजे माझा सक्का पुतणी आहे, पप्पाचा भाऊ 2 नंबरचा, त्यांची सून आहे.
त्यांची सून.
हा म्हणजे माझी त्याला माहितीये ला
अरे थांब ना. हा
झालं काय म्हणजे असं लहानपणापासून माझी बबली आणि त्या इतक्या फ्रेंड दोघी जणी
आम्ही best friend.
Best Friend आम्ही.
Best friend. हा माझी बबली ती.
त्याला येतं तुला, येतं तुला.
हा आणि नंतर दोघी बनल्या ननंद भाऊजाया, माहितीये का? म्हटलं ननंद भाऊजाया माझ्याकडे माझ्या पुतण्या यायचा भुईसरला आणि मग
हा
दुखलं बघूनच रडते.
बबलीची मैत्रीण म्हणून आम्ही रिश्ता जमून घेतला असं.
हा
तर त्या आता बबली आली आली बघून पहिले गेली, मला म्हणते प्रतीक्षा कुठे आहे? तर मी लगेच फोन लावला, तिकडे ऑफिसला गेले, आम्ही जाऊन आलो.
लगेच फोन लावला मला.
तर मग बबली म्हणते मम्मी प्रतीक्षा कुठे? म्हटलं अगं ती ड्युटीवर असते, जास्त वेळ नाही भेटत तिला यायला पण. मग तिने लगेच फोन केला, बोलली आता आलीस तर पहिले जेवून जा.
घरी
तर मला म्हणते मी जेवण बनवते. म्हणलं नको बाई.
एवढी कामावरून थकून आली आणि
हा
हा
बोलते मी जेवण
हा ना, थकून आली तर ते
हा मी म्हटलं
बनवते.
आम्हाला
रडत ना त्यात काय एवढा फरक
तू
आपल्याला बरं नाही वाटत ना.
पडतो.
माझ्या हातचं खाय, हे करू नको.
हा ती कधीच नव्हतं
हा माझ्या हातचं तू खा, मी
त्याला सांभाळायला सुद्धा रडतोय.
आली आणि हा बरोबर.
दिवसभर घरीच आहे, मी कुठं नाही गेली. हा तर तू मस्त ड्रेस वगैरे चेंज कर आणि माझ्या हातची बिर्याणी खा असं बोलले.
जाते आता, मग कपडेच बदलते.
हा तुम्ही पण मस्त कमेंट करून सांगा कशी वाटली माझी सुनबाई.
आई
हा
चला हा तुला पण बोलू.
मला नाही बोल.
हा अरे तुझा भाऊ तिकडे गेलाय, हा मुंबईला गेलाय.
हा
रियाश मुंबईला आहे, मुंबईला.
मुंबईला गेला तो.
आता आणि आज दुसरा दिवस आमचा, मस्त बिर्याणी वगैरे खाऊन आमचं झालेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी बेसन आणि कढी खाल्ली माझ्या बाळानं. काय दादा कढी खाल्ली आणि चालला अलिबागला. आता माझे पिल्लू अलिबागला चाललो माझी मम्मा.
अलिबागला चालला ना तू?
मला जेवण
मी दादा घेऊन चालला, कोकणला घेऊन चालला.
दादाला घेऊन चाललाय. हा कोकमला घेऊन चालला पाहिजे. अगं बाई चला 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 बाई, चल चल दादा या.
इकडे ये.
माझा फोन घेतला, माझा मोबाईल
उकडे कोड
फोन घेतला या.
चल.
हो घेतलं भैया,
हा गाडीमध्ये खायला हो, घेतली चपाती बाळानं माझ्या. हा हा
घेतलं घेतलं बाबू.
गाडीमध्ये खायला घेतली का?
हो गाडीमध्ये खायला घेतली.
बर,
भूक लागली
चल भूक लागली हो माझ्या बाळाला, गाडीमध्ये गेल्यावर चपाती खाणार.
भूक लागली.
तर तुला भात चपाती खायचा.
फिनिश करा मम्मा, ते पूर्ण
चला मग जा
तुला भात चपाती.
फिनिश करा राजा.
सावकाश.
हा
हो हळूहळू
पोहोचल्यावर फोन करा.
हा
हो पोहोचल्यावर फोन करा.
चल रे. हो ना,
कोकण पा दे पा.
घे त्याला.
पपडे अगं बाई कसे जातं बाबाकडे.
तेव्हा पप्पाकडे चला बरं कसा.
Bye Bye Tata सोना, टाटा राजा.
bye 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 bye.
टाटा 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 कर.
हा बॅगी खाली ठेवल्या बाई पप्पाने. आता ते निघला ते
तो निघाला माहिती का?
निघालाय. तू कुठं निघाला? तू पप्पा सोबत चालला का आमच्या सोबत येतो?
टाटा टाटा टाटा
तो ताता ताता करू राहिला.
ए कोक्या ताता टाटा टाटा बोल टाटा.
टाटा कोकम टाटा
पत्ता टाटा
टाटा टाटा
अरे बोल ना.
टाटा
टाटा टाटा.
तू पण त्या किटल्यासारखंच वाटतं, कॅमेरा सुरू झाल्यावर
बोलतो बोलतो तो.
हा नाही बोलत.
बोलत नाही तो. टाटा बोल टाटा,
टाटा बोल मम्मा, टाटा
आई कोणी चाललंय माझ्यासोबत
लवकर बोलले ना फटके खाशील.
टाटा बोल मम्मा, टाटा.
सोबत.
ए बाई इकडे बाई, आई तू पण चला आपण कोकमच्या इथे राहू.
टाटा टाटा टाटा.
चल मम्मा.
जायचं कोकणची जायचं.
आपण नंतर जाऊ हा दादा, माझी तब्येत बरी नाही.
नाही आता.
आता नाही, नंतर जाऊ ना आपण. 8-10 दिवसांनी मामा येतील आपल्याला घ्यायला. हा नंतर जाऊ आम्ही, येतो प्रीतम 8-10 दिवसांनी.
चालेल चालेल, चला चला, आता चला आता चला.
हा हा नका आता नका.
चालेल ना, ह्यो मसाला तेल टाकायचे.
हा किती दिवस झाले दळून आणलाय, कुठून आणलाय, पण मला हेच व्हायना ना दादा रे.
टाइमच भेटणार ना.
काय बनायचं?
इथं बस, इथं बस.
कुठून आणलाय तिकडं आत काहीच नाही, त्याच्यात तेल मिक्स करायचंय
काय बनायचं?
तेल मिक्स करायचे.
आणि ठेवायचं आहे. तर आता मस्त बबली वगैरे आपले गेले, कोकम पण गेला आणि मला पप्पाला जायचं होतं याला.
आता मी चालत होतो, मला पण जायचं होतं, पण आता काय जाऊ नंतर.
तुम्हाला जायला काय नाही, पण मग मला बरं नव्हतं ना, म्हणून मी जाऊ दिलं नाही तुम्हाला, कारण की काही गरज पडती माणसाला असं थोडे.
आता या तेल मिक्स करायचं का?
बघा मी तुम्हाला मागच्या हो नाही सांडू देत, टेन्शन घेऊ नका तुम्ही, काही सांडू देत नाही मी.
ते नीट नीट टाक नाही. इकडं किटू तो
मी हातात हे पण नाही घातलं. काय
झटक ना ते त्याच्यात झटक ना.
तुम्हाला वाटलं मी भरतो, पण कमेंट लगेच येतात की काय पप्पा काय हो
आई सॉक्स घालला
काय?
ते चिकन चिली बनवले ते पप्पा काय नवकरच आहे वाटतंय.
माझे सॉक्स घाल काय नाही होत.
हा, मी बी ती वाचली ती.
हा मग
आता माझे मी सॉक्स
ते तसं नसतं, ते कोणाच्या पण पोटात अन्न गेलं पाहिजे या पद्धतीने.
अच्छा,
ते काय दुसऱ्यासाठी नाही बनवत, आपल्या माणसासाठीच आपण बनवतो.
आता मिक्स कराय.
ते त्यांना कळायला पाहिजे.
आपण हॉटेलमध्ये काम करतो का ते, तेव्हा आपण कामाला होतो, ते शिकून आलो ते.
आई आई
हा मग शिकल्यावर त्याचा उपयोग झाला पाहिजे.
शिकल्यास त्याचा फायदा झाला पाहिजे ना.
हा त्याच्यामुळं पप्पा ते सगळं करतात.
आई
हा मग
बनल्याचा हॉटेलमध्ये का किती जाणार तिकडे जाणार आहे काय असतं, काही ना काय हे नसतं ना, मग ते काही पण बोलत राहता.
मी मी तिथं खाला राहिलं चाललाय बा.
मी मसाला कुटून आणल्याच्या नंतर तेल टाकते बघा. असा 12 महिने काय 2 वर्ष पण असा काहीच होत नाही मसाल्याला.
ते पुढे घे थोडं तेल, खाली नाही सांडत.
हा जशाला तसंच राहतो. माझ्या अंगाला लागन, मला जायचंय ऑफिसला.
हे असं पुढे घ्यायचं असं.
अजून मला घेऊन
हा माझ्या किटूला घेऊन जायचंय ना ऑफिसला.
हा
असं कोणी नाही कमेंट करत की मम्मी एवढी कामं करती, ऑफिसचे कामं करती, याचे करती.
हा,
हा हे नाही कधी बोलत मम्मी सगळं एवढा सगळं काय सांभाळती एकटी.
ते
हा हा चिकन चिली ना तुम्हाला लगेच हे केलं असं.
आता चिकन चिली बनवल्यामुळे एवढं झालं का? <laughs> तुम्हाला शिकायचं शिका ना तुम्ही, आम्हाला तुम्हाला शिकायसाठीच आम्ही हे बोलतोय ना.
आणि मग पप्पा तुम्हाला शिकण्यासाठी का तिथं पण बबली बोलत होते चला तिकडे अजून महिनाभर राहा तुम्ही.
आणि मग हा
पण मी सांगितलं आता किती दिवस या बाळाची शाळा चालू होईल किटू दादाची, हा ना स्कूल चालू होईल आणि आपण जाऊन कसं काय करायचं.
मग बाळ शाळा चालू आहे.
चल आता शिक्षण महत्वाचं आहे ना, जबाबदाऱ्या लय मोठ्यात ना आता.
त्याचं शिक्षण महत्वाचं आहे ना आता.
आज माझा डब्बा,
हा डब्बा, मग माझ्या बाळाचा डब्बा, टिफिन सगळं करणं गरजेचं आहे ना आता.
हा, डबा, त्याचा जेवणाचा डबा द्यावा लागतो.
तसं सर्व व्यवस्थित झालेलं आहे आता,
आज माझा डब्बा,
हा
आता काही हे राहिलं नाही, सर्व व्यवस्थित झालंय. पण कुठं ना कुठं काही ना काही असतच.
आज माझा डब्बा,
हो दादा तुझा डब्बा. तर बघा असं मस्त मिक्स करून घ्यायचं तेल.
आज माझा डब्बा,
हे बघा हो ना, 12 महिने काय 4 वर्ष पण मसाला आमचा मागच्या वर्षाचा जशाला तसा आहे अजून कधी पण
हा,
आज माझा डब्बा, माझा डब्बा, माझा डब्बा,
आपल्याला ना याच्यात खोबरं सगळी रेसिपी मी ब्लॉग घेतला नाही ना, कारण की मला अलिबागला अर्जंट जायचं होतं ना.
मी मोबाईलमध्ये ते घेतलं होतं माझ्या.
नाही मग तुम्ही एकटे आम्हाला दाखवायसाठी मी पप्पाला व्हिडिओ कॉल केला आणि सगळं म्हटलं कसं तळायचं. कांदा घेतला, कांदा भाजून घेतला 2-3 दिवस मस्त, मग तेल टाकायचं, उकळायचं तेल.
हा
आज माझा डब्बा.
हा मग तेलामध्ये पूर्ण कुरकुरीत होतो, मग तो अलग भरायचा. खोबरं पण कुरकुरीत होतं, लसूण पण भाजून घ्यायचा मस्त उकळत्या तेलामध्ये लाल चटक होऊ द्यायचा चांगला. मग खोबरं लसूण सगळं ते अलग ठेवायचं, अलग म्हणजे कुटायला घेऊन जाताना. मग आपला खडा मसाला असतो तो पण अलग भाजायचा, तो आंबळ उंबळच भाजायचा, तेलात नाही तळा.
तिथं वर झोप.
बघा किती भारी झालंय असा मसाला. बघा आता ह्यो आपल्याला थोडासा अर्धा चमच टाकला ना तरी पण इतकी भाजी अशी काळा म्हणजे कोल्हापुरी मसाला होतोय हा. आणि बघा पूर्ण गाठी मी त्याच्यामुळे चिकन चिली भारी बनते, भाजी भारी बनतात.
आणि तिखट आहे.
पण हे आणलंय कोणी? खरंच मम्मीनं <laughs> सगळं आणलं बनवलं.
खरं मम्मीने. आता कोणाचं मीठ तर कोणाचे हे असतं ना, काय म्हणतात त्याला?
हा मग हे सगळं करायला खरात मम्मी बनवायला हे करायला थोडस हातभार लावला मग
हा हा, हातभार लावाच लागतो ना घरात, खूप लागतोच आहे संसार हा.
संसाराला मग. आणि एकाचं मीठ तर एकाचं हे असं थोडं चालेल.
हा, असं असतं.
आता मला पण वाटतं ना हे करावा स्वतःसाठी, आपण हे करायचं पण परिवारासाठीच करतं ना माणूस प्रत्येक जण. तर असं
काही एकाच जीव जीव घ्यायचं काम करायचे.
एकाचा जीव घ्यायचा असतोय का कधी? आमच्या घरात तसं नाही, एकाचा जीव नाही. आम्ही सगळे एकत्र पाहुणे रावणे आले, कोमल असो बबली असो, सगळे मिळून आम्ही बनवतो.
सगळे मिळून कामं करतात.
हा म्हटलं सगळे मिळून बनवतो. मला पोरी माझ्या तर नाही तर एवढं करू देत, म्हटलं पहिल्यापासून नाही करू देत, पण मी थोडंफार करते, थोडंफार, जास्त नाही.
करावंच लागत.
लसूण सोलून द्या, काही हे करा, कधी भाकरी करायची आता भाकरीत 2-4 थापून असं आल्या. त्या दिवशी रात्री आणले, इतकी भारी बिर्याणी बनवली, मी रेसिपी नाही घेतली.
म्हणजे एकाच माणसावर लोड पडत नाही.
प्रीतमला तर एवढी आवडली, बोलले मम्मी लय दिवसानंतर मी एवढी भारी बिर्याणी खाल्ली.
हा, लय भारी झाली.
मी हे केलं नाही तर मी सांगितलं तरी हे नवीन मसाला आता झालेला याला नाही वापरला अजून भाजीला, अजून नाही खोललाच नव्हता ना, खोललाच नाही आता.
हे अजून वापरलेलं नाही, आताच तर सोडला. ह्यो काय डब्यात भर, या डब्यात भर.
किती भरला होता
कोणता ह्यो? 5 5.5 किलो.
बघा असं मस्त तेल. आता एवढ्या मसाल्याला मी एक काय 1.5 किलो तेल, 5 किलो मसाल्याला 1.5 किलो तेल हे केलंय, उकळलंय आणि उकळून गार करून मस्त टाकायचं त्याच्यात. बघा सगळं मिळून झालाय हो 6 किलो का.
हा,
आता याच्यात मस्त एवढं तेल आहे, आता हे सगळं तेल, एवढं तेल टाकायचं त्याच्यात पूर्णपणे.
एवढं तेल टाकायचं त्याच्यात.
आणि पूर्ण आता कसा केलाय मी सगळ्या गाठी गिठी हे करून, कलर कसा बदलला बघा त्याचा.
ह्यो वेगळाच झाला, वेगळाच कलर झाला.
तर हे ताट आपल्याला गमिलं नाही ना मोठं, नाही जातो, तुम्ही टेन्शन नका घ्या जाऊ.
अरे इकडे चांगलं
चला टेन्शन घ्या नको म्हणलं, उगाच भांडण भांडण भांडण.
हे तिकडून टाक ना.
तेव्हा मी थोडंसं हात धुवून येते, मला खाज झाली तोंडाला, इकडं धरून माझ्याकडं तोंडाकडे मला तोंडाला खाज झाली. पूर्ण मसाला भरायच्या आधीच तुम्हाला मी हे करते काय ब्लॉगचं. आता हा ब्लॉग मी इथं चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिल्यासारखे आम्हाला खरोखर तुम्ही कमेंट करत जाणार.